यानंतर आपले लाडके नेते मान्य आमदार पाटील हे विचार व्यक्त करतील राज्यातील जनसामान्यांच्या हृदयावर दिवस कष्ट करून कोरलेला आहे ते खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी साहेब माझा हिवाळ्याचा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथे धावून आला ते आमदार उत्तमराव जानकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ काने इंग्रजाने गुलाम मिळवलं त्यापेक्षा हिमती गुलामगिरी आज सांगोड गुला तालुक्यावर आले आणि हाच धोका आहे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी फक्क पाटील एक्कावन वर्ष दोघांनी आज तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवलं होत आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मान चालत होता हे आमचं राजकारण होत आज राजकारणाने वेगळं वळण घेत गेले दा चार करणे येतं धाड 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 मिल्ट्रीचा माणसासारखं चालत सोडायचं दाब द्यायचा दाब दापाच्या दापा चाललंय काही नेमकं निवडणुका लढवाय आला का तुम्ही गोंडगिरी दादागिरी आमच्या दादा कराबे राहायला काय तुमच्या सगळ्याला माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकराबा जाहीर केला मी आनंदा पाणी जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार <ज़ागी> जाहीर केला शेका पक्षाने शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी हक्का बनकरावा उमेदवार नाव ठेवत पन्नास वेळा गावात <ज़ागी> आला माझ्या त्या ऑफिस पुढे <तुमीद>। जात आहे भोयारात गाडी बाग <तुमीद। ज़ागी> बाग <तुमीद>। बाग वाजत जाते ती करोडोपती असलेल्या त्या बाळाचा बेरडिया बांधल्या जात आमच्या गरीबाच्या जा घरी त्या ऑफिस मध्ये कोराच्या तर मिळाला सातू बाणा झारखंड मखमक चौदार जेवण करायचं तिकडे का पाहत ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे कोटी रुपये दिले दोनशे तुम्हाला काय दया माया दाखवायची आपल्याला साहेबांनी दिलेले त्याच काय फेडायचं अस धनुष्यबा घ्यायची मला सत्ता दीपका पटेल आईच बापाच नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाब जामुन बासुंदीच खाताला येत आता जरा वाळले जरा भेटायला लागले का सावनीला जायसाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाय लावून सुद्धा गडी पळ सुकान बाळासाठी अन्याय बांधल्या वाच काय अंदाज काय दीपक आभा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे मला माहित होत तुम्ही आता पिता उघड पडलं म्हणाल इतका बांधका शायली तुमच्या नाही तुमच्या पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मनासू निवडणुकी आधी मला माहित होत भाजपनं माझं कपाट बोललेला आहे पण मी शांत राज्य काय बोललो नाही टीका केली नाही सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केले मित्र तालुक्याला के माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र पक्ष आपला आणि आज जोडवायचं सोडून तोडायचं तो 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 करताय तुम्ही कशासाठी तोडलं काय माझा गुन्हा होता प्रशांत आमदार की करायसाठी रात्र जो भावभाव दोघ तीन महिने झोपलो नाही आम्ही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे पाहिजे म्हणून या उत्तम ज्या पाय झालं नवरा बायको तो पाय पाय दोस्ता एवढ्या वेळ ऐकून नको एक, एक लाख बंद निंबाळकरला लीड घालवलं ह्याचा शब्द काल मोडला नागपूरला घेऊन गेलो एडी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजल्यात मी चार सुद्धा पेला गेलो नाही एवढा प्रामाणिकपणा भाजपशी बाजला असताना कशासाठी बाजला मला निवडणुकी भीती नाही लढला नाही रक्त घोसले घराण्यात आहे माझी प्रभू लढला तानाजी मालुकाने लढला लढला बाजला माझी काका लढला जाऊ तिथे माझ्या छत्रपती संभाजी महाराजाच्या शेताचा तुकड्या तुकडे झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातात त्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दमदार दिसण्या दिसल्या त्या छत्रपती संभाजी महाराज त्याच्या हातात मी अवलाद आहे नरड तुटून पडले तरी माग पुढे बघणार नाही तो स्वामी बांधलेलो तर घाट घेऊन नाही एवढं सांगतो की नरे स्वाभिमानाची ही लढाई तुमची माझी ही लढाई एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची मावळ्यांनी अस्मितासाठी ज्याने आपल्या साधूला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी केसर तिथं मग धनुष्यबाणाला मला आणि हे जे प्रश्न मला माहित आहे घाबरून त्यांना कळले सगळं कपारटे बोडले काम झाले तर आता रात्री बसला रा दोन हप्त काढायला सांगून आलो काय सुभद्रेच पंच पक्वान सोडून श्री कृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती अरे हे तुझं आपल्या दिशाही थाळी धुडकोन बाकी जनता आणि आनंद पाटीच्या झोपडीतली भाजी भाकरी खाय एवढी खात्री नसतो पैशा सांगोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होय आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता पण भाजराव आमच्यात आमचं पाणी घाटा एवढं देणार

दुसऱ्या जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला उपनगर अध्यक्ष आणि सात उपनगराध्यक्ष जागा देणार बाळूक मला काय ना तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा वाढायला लागला काही प्रयत्न करणार राजा हरलो पडलोद या देशमुख एक शहा पाटील सोडून या तालुक्याला कुठे थांबवायच नाही ठिकाई गप्पत्रोजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे आता समाजीची पूजा करायचा आपला अधिकार आहे आज कशी सांगतो तुम्हाला

पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला कुठला पाहिला उठायला जास्त बोलत नाही वेळ कमी मैदान शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदा हाय मी काळजी करू नका धमागेच आहे आता फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन शब्द शब्द धन्यवाद बापू